नमस्कार, अंतरंगातील मनोगतमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत संजीवनी बोकील यांची आर्जव ही कविता. या कवितेमध्ये एका छोट्याशा चिमुरडीने शाळेसाठी आपल्या आईकडे केलेली आर्जव आहे. चला तर मग पाहूया संजीवनी बोकील यांच्या शब्दातून साकारलेली आर्जव ही कविता. कवितेचं नाव आहे आर्जव. माये ग माये, माये ग माये, नग तोडू माझी साळा, नग तोडू माझी साळा. लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. परवा आमच्या बाई म्हणाला का नाही, तुमची पोरगी डोक्यानं लय बेस आहे. तवा पुन्हा एकच सपान पडलं या मला. लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. बेबीताई देणार आहेत त्यांची बुक, वह्यांनाच पडत्याल बघ थोडस पैक. पण एक नवं काम बी मिळालंय मला. तवा माये ग माये, नग तोडू माझी साळा. फाटवटण रंग्या मंग्याला बगन, भाकरी बी भराभरा थापून टाकन, बकरीची घाण लुटून जाईन पाण्याला. पर माये ग माये, नग तोडू माझी साळा. थोड्याशा बी खर्चात नाही पाडणार तुला. गणवेश फाटलाय पण चालल मला. रिबनी नग, दप्तर नग, नग पैसे खायला. पण माय ग माय, नग तोडू माझी साळा. मी जाणते ग तुझ्या काळजाच्या कळा. पाच कच्ची बच्ची दारुडा दादला, पण मी हाय तुझ्या संग दुःख झेलाया. माय ग माये, नग तोडू माझी साळा, नग तोडू माझी साळा. माये जवा लय शिकून लंबर काढीन पहिला, तवा तुझे डोळे भरून येतील ना घळाघळा. तो अश्रू हाय माझ्यासाठी सोन्याचा गोळा, तो अश्रू हाय माझ्यासाठी सोन्याचा गोळा. लय लय शिकून मोठं व्हायचं मला, तवा माये ग माये, नग तोडू माझी साळा, नग तोडू माझी साळा, नग तोडू माझी साळा. अशी ही आर्जव संजीवनी बोकील यांची. बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याच धाटणीतून सादर केल्या तर त्या प्रभावी वाटतात, म्हणून आजचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आमचा हा चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.